नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडं मात्र आता ऐश्वर्याची आई कावेरी ही घरी आलेली असते आणि लताबाई दरवाजा उघडते तेव्हा मात्र कावेरी म्हणू लागते की मला माझ्या लेकीला भेटायचं आहे. तेव्हा ती तिला प्रश्न करते, कोण आहे तुमची लेक? आता मात्र इकडे ऐश्वर्या खूप घाबरते आणि कावेरी सत्य सांगू नये म्हणून ऐश्वर्या चक्कर आल्याचं नाटक करते. त्यामुळे दोघीही जण ऐश्वर्याकडे पळत जातात आणि तेव्हा मात्र लताबाई सत्य सांगणार इतक्यातच सारंग जोरात ओरडतो, अहो काय चाललं आहे तुमचं, जरा आतमध्ये घेऊन जाऊया, त्यांची तब्येत बघा किती खराब झाली आहे, असं म्हणून आता सारंग सत्य समोर येण्यापासून थांबवतो. तर दुसरीकडे ऋषिकेश मात्र हॉस्पिटलमधनं जानकीला फोन करून सांगतो की आता सगळं व्यवस्थित होईल, सॅम्पल अगदी वेळेत पोचलेले आहे. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे, आता मला तेच टेन्शन होतं, पण हरकत नाही, सगळं काही व्यवस्थित होतं आहे ना, मला आता असं झालं आहे कधी रिपोर्ट समोर येतील. तर तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, हो बरोबर आहे, मला पण तेच वाटतं आहे. दुसरीकडे मात्र आता दोघेही जण त्याच काळजीत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग तिच्या तब्येतीविषयी बोलत असतो, तेवढ्यात लताबाई खाली पाणी घेण्यासाठी येते आणि माझ्या मुलीची तब्येत खूप खराब आहे असं म्हणते. तेव्हा मात्र इकडे जानकी म्हणते, कोण तुमची मुलगी? आणि आता मात्र पार्वती तिला सत्य सांगणार का? तर दुसरीकडे ऐश्वर्या तिच्यासमोर हात जोडते की आपल्यातलं हे नातं कोणालाच कळायला नको. तर इकडे आता कावेरीला बघताच सुमित्राचा राग अनावर होतो आणि तुम्ही इथे का असं विचारताच तेव्हा ती म्हणू लागते, माझं जानकीकडे काम होतं. आता मात्र सुमित्राचा अजून गैरसमज होतो आणि ती जोरात चिडून म्हणते, काय करायचंय ते करा, आणि ती तिथून निघून जाते. इकडे कावेरी म्हणते, रणदिव्यांपैकी एकाची जरी सही या पेपरवर आली ना तर यांची जरा शिक्षा कमी होईल, असं मात्र ती आता जानकीला विनंती करते. इकडे आता जानकी कावेरीची मदत करणार का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.